की याविषयी जे काही एक स्युडो सायंटिफिक स्टफ खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर पडतं, तर आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की जर आपल्याला डायबिटीज झाला किंवा बीपी झालं तर पहिल्यांदा भारतीय माणसांची ही अडचण असते की आम्ही ॲक्सेप्ट करत नाही. आम्ही म्हणतो ते डॉक्टर तुमच्याकडे आलं की होतं, पण डॉक्टर जेव्हा तुमच्या घरी येईल तेव्हाच ते चेक होईल किंवा तुम्ही तिकडे याल तेव्हा. वन. दुसरं, लोकांचं खूप समजूत असते की आजची शुगर 250 आली कारण काल जिलब्या खाल्ल्या होत्या. ह्याच्यातनं आपण बाहेर यायला पाहिजे. ॲक्सेप्टन्स ऑफ the reality हा पहिला स्टेप आहे. दुसरा स्टेप असा आहे की व्हॉलंटरीली कंट्रोलेबल जे फॅक्टर्स आहेत त्याच्यामध्ये आपण काही पथ्य पाळू शकतो की हाय कॅलरी, अति गोड, गरज नसताना किंवा ज्याला आपण जंक फूड म्हणतो, ऑइली फूड म्हणतो, हे खाऊ नये. पण त्याच वेळेला तिथं संपत नाही कथा. कथा इथे सुरू होते की तुम्ही साधंसुधं खाऊनसुद्धा बॉडी हँडल नाही करू शकत आहे, त्यावेळेला तिथे तुम्हाला मेडिकल ट्रीटमेंटची गरज पडते. तर मला असं वाटतं की ज्या वेळेला तुम्हाला ओबेसिटीमध्ये आम्ही आहोत किंवा त्याच्या अनुषंगाने इतर येणारे प्रॉब्लेम्स आम्हाला झेलायला लागतात हे समजतं, त्यावेळेला आपण योग्य डॉक्टरकडे जाणं, स्वतःचे सायंटिफिक इव्हॅल्युएशन करून घेणं हे महत्त्वाचं आहे. नाहीतर तुमचं कित्येक लोक असतात जे म्हणतात आम्ही आता फक्त फळं खातो, पण तुम्ही जर हायली डायबिटिक असाल, तुमचे सुक्रोज लेवल खूप वाढत असतील, तर तुम्ही फळं नुसती खाऊन स्वतःचं नुकसान करताय. ही गोष्ट आपल्याला समजली पाहिजे. किंवा काही लोकांना वाटतं की डॉक्टर मी रोज फक्त चिकन मटण खाणार आहे, माझा प्रोटीन कंटेंट फार चांगला आहे, बाकीचं तुम्ही बघा. ह्याच्यामध्ये आम्हाला सांगायला लागतं पेशंटला की अरे साहेब, तुमचं युरिक ॲसिड जास्त असेल, तुमची लिपिड प्रोफाईल जास्त असेल, तर ह्यातल्या काही गोष्टी तुम्ही नाही खाल्ल्या पाहिजेत किंवा त्या बनवण्याच्या पद्धती बदलल्या पाहिजेत. तर ह्या विषयाला डेप्थ आहे आणि ते जाता येता काहीतरी ऐकून आपण केलं की आज असे केस कापू तर उद्या कसे दिसतील, एवढा सोपा हा विषय नाहीये. तुमची बॉडी मेमरी असते बॉडीला आणि लिगसी असते, म्हणजे केलेल्या चुका आणि केलेली योग्य स्टेप्स या दोन्हीची फळं मिळतात आपल्याला आणि ती बॉडी लक्षात ठेवते.